टाळी वाजवा, टाळी. बरोबर. एवढे उक्त घेतलेलं नाही हो. टाळकरणीच म्हणावं, आम्ही निवांत बसावं असं कुठल्याही गात्यात प्रमाण नाही की श्रोत्याने टाळीच वाजवायचं नाही आणि काहीच म्हणायचं नाही. काय कुठल्या गात्यात? पाच गात आहे, ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे, नाथ बाबा, नामदेव आहे आणि ज्ञानोबा आहे. पाच आहे. ज्ञानोबारायचे 1000 अभंग आहेत. किती? ज्ञानोबारायचे 1000 अभंग. त्या अभंगात कुठं सापडणार आहे? श्रोत्याने निवांत बैसावे, टाळकऱ्याने गावे, कुठंही प्रमाण नाही. नामदेवरायचे 3000 अभंग आहेत, 2800 अभंग आहेत नामदेवरायचे, त्याच्यामध्ये कुठेही असं प्रमाण नाही. तुकोबारायचे 4092 अभंग आहेत, तिथंही कुठं तुम्हाला हे प्रमाण सापडणार नाही. नाथबाबांचे 4009, नाथबाबांचे किती? 4009. बघा गाथ्यात जाऊ, कुठं 9033 होव्या ज्ञानोबारायच्या ज्ञानेश्वरीत नाही. चला पुढं. नाथ बाबाने रामायण लिहिलं, 7 कांड आहे तिथं रामायण झालेलं. मी स्वतः आलो होतो रामायणाच्या वेळेस वाचायला बी सांगायला बी, बऱ्याच वर्षाचा काल आहे तो. 7 कांड आहेत, 297 अध्याय आहेत. 7 कांडामध्ये किती अध्याय आहेत? 297. ओवी संख्या सांगतो, 40,000 ओव्या आहेत रामायणाच्या 7 कांडाच्या नाथबाबाने लिहिलेल्या. त्या 40,000 ओवीमध्येही कुठं असे शब्द सापडले नाहीत. सुरुवातीने निवांत बसावं, ऐकावं आहे पण निवांत बसावं.
रामकृष्ण रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
हरे रामकृष्ण हरी जय रामकृष्ण
माईला
हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरे रामकृष्ण हरी जय जय.
आपणाच आवाज येतोय, यांचा कोणाचा आवाज येत नाही. म्हणा तुम्ही, तुम्ही म्हणा बरं, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मोठ्याने म्हणा.
कोणाला भेटत होय? तुमचे सगळे आलेत का इथे? तुमचे मालक आहेत का ह्याच्यात? अगोदर त्यांना म्हणायला होतो. जमल का? असू द्या, नका म्हणू, हरकत नाही. पण घरी गेल्यावर तरी म्हणा नाही, क्षण क्षण हाती करावा
विचार.
प्रत्येक क्षणाला म्हणत जा, निश्चितच आनंद आहे. अनुभवाचं सांगतोय, सगळं करून बसलोय तरी आनंद मिळतोय. तुकोबराचं प्रमाण आहे. आनंद आहे परमार्थामध्ये. परमार्थासारखा आनंद कशातही नाही. प्रपंचात आनंद नाही. झालेली सेवा तुम्हा सगळ्यांच्या चरणावर समर्पित करतो. आणि तात्यांच्या असणाऱ्या या शेवटच्या, आता इथून पुढे जे श्राद्ध असतात ते पुण्यतिथी म्हणतो आपण त्याला, त्याला पितृयज्ञच म्हणायचं बरं का. पितृयज्ञ, त्याने पितर सुखी होतात. आणि तो यज्ञ या ठिकाणी पूर्ण झालेला आहे, म्हणून त्यांच्याही आत्म्याला सन्मान झाला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली हे तुकाराम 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 तुकाराम
काय करा तुमचे ठरवा आता, मालक माणसं.
आरतीच्या वेळेस लक्ष द्या, वारकरी मुली.
संसाराचे तुटे, संसाराचे तुटे.
केली संसाराची. धरिले कंठी धरिले कंठी. हे विनंती माझी. वेळ झाला.
वाडवेळ झाला उभा पांडुरंग.
श्रीरंग बोलावितो.
वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो.
अंतकाळी विठू
माझी बाबरा, काळी विठू माझी बाबरा. सहित झाला गुप्त रूपा, झाला उभा पांडुरंग, झाला उभा पांडुरंग.
वैकुंठा श्रीरंग बोलावितो.
श्रीरंग बोलावितो. सर्वांनी फुल हातात घ्यायची.
पुंडरीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव भगवान.
महाराज तुम्ही महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राजा पायावरी.
महाराज तुम्ही राजा. देवकीचा संत राजा. भोले विश्वासमती केले राम जनार्दनी केले राजा.
माग्या देख प्रती आहे
देशी पायी पांडुरंगा.
हा संतास निर्भय समज तुका संतास निर्भय समज देई अनेक तुझे काय ज्ञानदेव.